नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही आमची पाकाडी आहे. नेहमीप्रमाणे आम्ही निघालो खालती नदीच्या साईडलाच जातो आहे. जरा भारी वाटतं तिकडे, थंड थंड वातावरण असतं आमचा इकडचा गावचा.
तर तर मित्रांनो, आज आपल्याला वातावरण बघायला भेटेल. आज पा-
काही
आज पाऊस पाऊस येणार आहे असं वाटतोय आपल्याला.
हम्म. तर इथं ढगाळ वातावरण झालं आहे कोकणात सध्या. पाऊस येण्याची संभावना वाटते.
सकाळपासून
काल काल पण होता ना असाच.
हम्म, सकाळपासून ते
हम्म. काल पण होता, सकाळपासून असंच वातावरण आहे एकदम.
बातम्या दाखवतात.
आबूट बोलतात ना ह्याला.
हम्म, बातम्या दाखवतात आपल्याला की दोन तीन दिवस वादळ आहे.
हम्म, पण नको यायला, कारण की बीच
झाडं बिडं पडण्याची शक शक्यता पण असते.
तू बघितलास काय?
हो.
नाही येणार खरं तर, आणि नकोच यायला वादळ वगैरे असला काय प्रकार, कारण की इथं सध्या आमच्या गावात आंबे वगैरे त्याचं नुकसान होईल. मोहर वगैरे आलेला आंब्यांना, सध्या काजू वगैरे आले, त्यामुळे त्या हम्म, त्यामुळे नकोच यायला.
आपल्याला काजू पण नाही खायला भेटणार मग.
ठीक आहे.
आंबे पण नाही, आंब्यांचे टाळ्या खायला भेटतील आपल्याला.
हा पाऊस काही सांगतोय तर काय ना, हा पाऊस आलाय म्हणजे पावसाचे जे वातावरण झालं आहे तो उडून जाऊ दे, एवढी इच्छा आहे सध्या तरी, कारण की अजून आपला मेन सीझन चालू झाला नाही आंब्याचा.
मे महिन्याची एंडिंग लागली की लोक पाणी भरा पाणी भरायला विहिरीवरती येतात. आपल्या गावातलेच विहीर, गावातल्या विहिरीवर पाणी भरायला येतात आणि काय काय पोरं मज्जा करायला पण येतात, म्हणजे आंबे खायला पण येतात. ह्या आहे आलूचं झाड.
का हळू.
हो, पण ह्या ह्या आलूवरचे आलू खूपच गोड असतात. उसरीसाठी लोक घरी मध घरी नेतात अं, सुकवायला.
हम्म. तू पण येतोस काय सुकवायला?
तर आपण हो.
नेतोस?
हो.
तर बघू शकता इथे कैऱ्या वगैरे पडल्या आहेत. दाखवतो तुम्हाला एक कैरी. ही बघा कैरी पडले आणि शिरप्याने पण उचलला नाही. दाखव रे. ही बघा कैरी. सध्या काय आंबा पिकाय नाही लागलाय, हा कैऱ्या पडल्या आहेत, पण त्या काय खाऊ नाही शकत, कारण की बऱ्याच दिवसाच्या आहेत त्या. फक्त दाखवण्यासाठी दाखवलं तुम्हाला. आणि इकडं शिरप्याचा मळवा आहे. काय शिरप्या?
हो.
हम्म. तर शिरप्याच्या मळव्यात तुम्ही गेलेलात, त्यामुळे काय आत्ता जाऊ नाही शकत सध्या. काय आपण फेरफटका मारतोय आपण. आणि इकडं आपण आलेलो पातेरी न्यायला. ती बघा पातेरी तिथं आहे अजून. ही दुसरी पातेरी आहे, ती आम्ही आणलेली, ती वापरलेली गेली तरव्याला. इकडं बघू शकता तरवे वगैरे करून झालेत आणि आम्ही इकडं जातोय.
तिकडं बुजगावणे
हम्म, शिरप्याच्या मळव्यात बुजगावणे पण आहेत. शिरप्या तूच लावलेस काय ते बुजगावणे?
अक्षरदान लावलं म्हणजे एकेच ब्लॉक.
हां, अक्षय कास्तेनी लावले नाहीत. मग अक्षय कास्तेनी किती बुजगावणे लावली नाहीत अशी?
म्हणजे त्यांच्या घरातली माणसं असतील तेवढेच.
म्हणजे जेवढी माणसं आहेत तेवढी बुजगावणे लावली नाहीत काय?
हो.
शिरप्या तुम्ही ते बुजगावणे लावलेत ना?
हो.
हां, ते माकडांसाठी लावलेत बरोबर.
हम्म.
माकडांना बघितलास का असं आलेले?
नाही.
हम्म?
नाही, दोन तीन वेळा बघितलेत, दोन तीन वेळा बघितलेत.
असे समोर नाही येत. हम्म, इकडं नदीच्या इकडं पण माकडं येतात, पण त्यांचा टाईम असतो, कधी येत नाहीत ते आणि जास्त नाही दिसत, म्हणजे त्या संध्याकाळच्या टायमाला वगैरे सकाळच्या टायमाला नसतात ते, कारण इकडं माणसं येत असतात ना, त्यामुळे जास्त नसतात. जास्तीत जास्त असतील दुपारच्या टायमाला वगैरे. आणि मे महिन्यात तर जास्तच, कारण की आंबे वगैरे असतात ना, त्यामुळे ते खायला.
फाटी हो, तर गॅसचा वापर नाही ना करत माणसं, म्हणून फाट्यानं पण येतात इकडं.
म्हणजे इकडे गावी कसा गॅसचा पण वापर केला जातो, प्लस आपण चूल असतेच, म्हणजे पूर्णपणे गॅसवरती डिपेंडंट नाही, त्यामुळे इकडे येतात फाटी आणायला माणसं.
आणि तुम्हाला आता एक आम्ही तुम्हाला एक एक नवीन नवीन फूल दाखवणार आहोत, ते तुम्ही ओळ ओळखू नाही शकणार असा तुम्हाला एक फूल दाखवणार आहोत. तर हा बघा एक नवीन फूल आहे, त्या फुलाचे नाव तुम्ही सांगायचे आहे कमेंटमध्ये.
तर हे बघा शिरप्याने काहीतरी काढला नाही, दाखव रे. हे बघा हा काहीतरी आहे, हा झाडावरून काढला नाही. बघा ओळखा, तुम्हाला हा झाडाचं नाव काय माहिती असेल तर, आणि सांगा कमेंटमध्ये. भारी दिसतंय.
फणसासारखं आहे. बोर बोर
फळ बोर, मग खा तो बोर
नको, आंबट असलं तर
का? आंबट नाही रे, <laughs> गोड असेल मग तो. बोर आंबटच असतो. <laughs> आंबट असला तर विचारतोय. बोर नाही आहे तो, काय माहिती काय आहे.
कडू पण असतो ना काय काय. हा माकडांसाठी आहे.
शिरप्याला काहीतरी जाम एकदम भारी काहीतरी भेटलाय, दाखव शिरप्या.
शेकटाची शेंग
<laughs> ये ये शेकटाची शेंग नाही आहे, काहीतरी वेगळाच आहे.
काली आहे, शेकट्याची शेंग आहे,
नाही बाबा, शेकटाची शेंग नाही आहे, ये कुछ अलग ही प्रकार है.
शेकट्याची शेंग आहे, शेकट्याची शेंग आहे. बघा माणसानू, खाऊन बघा आमच्या गावातली.
तर ही बघा शिरप्याने कुठली तरी शेंग आणला नाही, ही कोणती शेंग आहे ती तुम्ही सांगा कमेंटमध्ये, आणि कशासाठी वापरतात ते पण सांगा.
हां,
हां, एकदम मोठी शेंग आहे. तर मित्रांनो आता आम्ही इथं आलो आहे, विहिरीच्या इथंच आहे. तुम्ही मागे बघू शकता आमच्या बांबूंचा बेट आहे. तर हे बांबू ज्या वेळेला आम्हाला लागतात कधी तर ते आम्ही इथून घेऊन जातो. तर
वाडे वाडे सलदी वगैरे बनवायचे असले ना की कामट्या काढून नेतात त्याच्या.
हां, त्याच कामट्या काढल्या जातात आणि घेऊन जातात वाडे सलदे बिलदे बांधायला. तर बघू शकता बरेच असे मानगे आहेत, मानग्यांचा बेटच आहे हा मोठाच्या मोठा, तिकडे लांबपर्यंत आहे. भारी आहे एकदम. हे बघा किती उंच उंच आहेत. अजून काय शिरप्या सांगायचं आहे बांबूंबद्दल? बांबू पण बांबू पण बोलतात त्याला,
तर ह्या
मानगा पण बोलतात, बांबू पण बोलतात. अजून काय
ह्या मानग्यांपासून आपल्याला बऱ्याच व वस्तू डालगे वगैरे बघायला भेटतात.
बघू शकता. करवंदांचा शौकीन शिरप्या करवंद काढत होता. आता करवंदाचा पान काढला ना, काहीतरी बेत दिसतोय त्या पानाचा. काय कशाला काढलायस पान रे?
पेपेत्रा
पेपेत्री बनवायला. हां, ती काल बनवलीस तशीच परत पेपेत्री.
जत्राला गेली ना हीच पेपेत्री वापरा, मज्जा असते या पेपरीत.
हम्म
तो काय तो काय या एका मिनिटात तुटतो पेपेत्रा,
हम्म अजून काय? भोंगा भोंगा हे आपली अनलिमिटेड. पानं तोडा वाजवा, पानं तोडा वाजवा. अजून काय? नाही वाजत.
ना वाजला तरी फेकून द्यायचा.
नाही वाजला, नाही वाजला, बरोबर वाजला पाहिजे. लवकर लवकर. नाही नाही, नुसती हवा, नुसती हवा, बाकी काय नाही. तर शिरप्याचे एक एक फ्लॉप जात आहेत. पेपर तरी काय बनत नाही नीट. नक्की बनवता येते ना आपल्याला?
Yes yes.
हम्म, बनव लगेच. नुसती हवा, बाकी काय नाही.
इथली पाने जरा बकवास आहे.
पाण्या बकवास नाही आहे, तुला बनवता नाही येत, काय पण बोलतोय.
बसली माणसांनो,
हम्म, शिरप्या नुसतं नावापुरता शिरप्या आहे.
आपण ट्राय करूया. काय नाही
हम्म, ट्रायच कर. <laughs> वाजला वाजला, थोडासा वाजला, दम नाही पण. <laughs> थोडी हवा आणि थोडासा आवाज येतोय. दम नाही, दम नाही.
<laughs> नाही.
हसवतोय काय? बऱ्यापैकी आवाज आला थोडासा. ओ हो, कडक. हम्म, आता हीच पेपेतरी घेऊन नाचायला जा सोबत. शिरप्या बघा, शे पेपेतरी वाजवतोय. संपला, संपला वाटतं. संपला, खतम.
आणि आपल्या जुन्या काळातल्या सा सायाचं झाड पण बघायला भेटेल तुम्हाला.
काय जुन्या काळातला? हां, जुन्या काळातला म्हणजे असे बरीच झाडं आहेत छायाची.
हम्म.
हम्म, अजून काय?
आणि आपला उत्कृष्ट आंबा म्हणजे हा गोड आंबा.
हां, माणसानं चुकून सुद्धा याचं ऐकू नका. सगळ्यात बेकार आंबट आंबा या हा, काही सांगतोय उत्कृष्ट गोड आंबा.
उसरीला मस्त आहे पण
हां, उसऱ्या करा, उसऱ्या काय नाकातनं उसऱ्या निघतील नंतर. हम्म, उसऱ्या खातोय आंबट आंबट. अजून काय?
आंबटच खा. आणि ही कुठलं झाड आहे ते तुम्ही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
आता ओळख. हां, म्हणजे जे आम्हाला माहिती नाही ते कमेंटमध्ये सांगा. आम्हाला जे माहिती आहेत ते आम्ही सांगू. आम्हाला काय माहिती? आंबा माहिती, काजू माहिती, अजून काय, चिकू माहिती, नारळ माहिती, बाकी काय नाही ना.
हम्म.
हम्म.
आणि पहिल्याच पहिल्यांदा आपली पहिली विहीर तिथं होती,
हां, मग आता काय झालं?
ती बुजाळली.
आता पुढं
पुढं
पुढं काय नाही, विसरला.
हे निवडुंगाचं झाड आहे.
हम्म.
तर शिरप्या गेलाय पुढं. हा बघा.
जर आपण मालवा वगैरे खे करत असलो ना तर गाय वगैरे शिरल्या तर ह्यांच्यासाठी काटेरी झाडं आहेत ते आपण लावतो.
हम्म. हम्म, म्हणजे सलदा, हां, कोकणीला प्रोटेक्शन लावलं जातं ते गार्ड, म्हणजे जेणेकरून हां सेफ्टी, म्हणजे आत कोण यायला नको म्हणून.
कुपनीला कुपनीला से सेफ्टी
निवडुंग.
निवडून. आणि शेव पण करवंदाचे शेव पण चिपले जातात.
हम्म, काटेरी.
तर ह्याच ह्याच महिन्यात नुकसान किती किती झाले लोकांचे, पाच सहा लोकांचे झालेत,
किती झालेत? कोण कोण आहेत नको सांगू, <laughs> माहितीच नसतील कोणाकोणाचे झालेत.
नको सांगू नाही तर त्यांनी व्हिडिओ बघितले तर आपल्याला चोपतील.
हम्म, आपल्याला नाही, तुला चोपतील. हम्म, तर या निवडुंगाचा खोकल्यासाठी पण वापर, खोकल्याचा औषध म्हणून पण वापर केला जातो, हे आमच्या शिरप्याने सांगितलं नाही.
चला. सर्दी सर्दी वगैरे ह्याचा खोकला सर्दी तापावर पण पितात तो.
खोकला खोकला. हम्म. अजून काय?
अजून ह्याच्या आपल्याला काय ती कावीळ वगैरे झाली असली त्या त्याच्यावर पण औषध आहे तो.
कुछ भी म्हणजे.
हो. आणि हा एक झाड आहे
हम्म, जे की मला माहितीच नाही, लोकांना पण माहिती नाही हा झाड आहे.
ते.
हम्म, ह्याला काटे असतात.
ये थांब थांबा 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 एक मिनिट एक मिनिट, मला एक झाड दिसलं आहे. तर या ह्या पाण्याचा तुम्हाला एक फुगा दाखवणार आहे करून.
कशाला उगाच पानं तोडतोय? <laughs> काय नाही फुगा बिगा येत.
येतो रे,
स्कॅम स्कॅमर आहे, याला पकडा रे. स्कॅमर आहे या.
थांबा. नो निघतायत हे हे पानं नो निघतायत
नो बी काय नाही, आपल्याला येत नाही. कुठं आहे फुगा? फुगा उडवून दाखवायचा तसा काय नको फुगा. हा, एक तर मागे कलमाचं झाड आहे, कलमाच्या आंबाचा, पण त्याच्यावरती काय सध्या काय नाही आलेत ना यावर्षी नाही, एक वर्ष आड करून येतात हे आंबे.
ह्या वर्षी नाही आलेत.
इकडे बघू शकता, इकडं पण एकदम आंब्यांची बाग आहे, इकडं पण आहे, तिकडं मागे पण आंब्यांची झाडं आहेत सगळी.
आणि आम्ही पहिली मे महिन्याची सुट्टी वगैरे पडायची प पडली पडली की आम्ही इकडे खेळायला यायचो चटई वगैरे घेऊन पत्ते.
हम्म. हां. हम्म. आणि हे पण सांग की जोरात वारा सुटला की इकडे यायचंच.
इकडे जोरात वारा सुटल्यावर की मजा करायला इकडे यायचो आम्ही या पाकाडीवर
हम्म, कशाला अजून
पार्टी बिर्टी करायला यायची इथं.
काय पण काय पण सांगतोयस.
हो.